श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
गुरुवारच्या दिवशी ही कामे केल्याने कुटुंबाची रात्रंदिवस प्रगती होत जाईल. पैशांसंबंधित अडचणी आहेत त्या दूर होतील. लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या कुटुंबावर राहील. यासाठी आपण अतिशय साधे आणि सोपे अचूक उपाय आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी तुम्हाला कोणतीही पूजापाठ, व्रतवैकल्प, अनुष्ठान करण्याची गरज नाही. तुम्ही हे उपाय प्रत्येक गुरुवारी करू शकता. त्यामुळे तुमचा बृहस्पती ग्रह आहे तो मजबूत होतो. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी मी तुम्हाला एक विनंती करते की तुम्ही माझ्या चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, हे उपाय प्रत्येक गुरुवारी केल्याने आपला गुरुग्रह मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार हा गुरुवार असल्याने गुरुवारी केलेले हे जे उपाय असतात त्यांच्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्या काही अडचणी आहेत आपण सध्या त्याचा सामना करत असतो त्या अडचणी हळूहळू दूर होतात. भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. तसेच नवरा मुलं आपले सर्व ऐकू लागतात. ज्या महिलांना संतान सुख नाही त्या महिलांना संतान सुख मिळतं. तसेच घरातील महिलेने जर हे उपाय केले तर त्या घरात आनंदाचं वातावरण निर्माण होतं, घरात सुख समृद्धी निर्माण होते. तर बघा, त्यातील पहिला उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि या वाटीभर तांदळामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी आणि थोडीशी हळद टाकून ते तांदूळ पिवळे करून घ्यायचे आहेत. आणि ही वाटीभर तांदूळ तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास किंवा घराजवळ जिथे पण कुठे पक्षी येतात किंवा तुमच्या गॅलरीमध्ये, घराच्या छतावरती तुम्हाला हे वाटीभर तांदूळ पक्ष्यांसाठी ठेवायचे आहेत. गुरुवारी सकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे काय होईल तर जे पक्षी असतात ते पक्षी पिवळे तांदूळ खातात. आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होते. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावर प्रसन्न होतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या हळूहळू कमी दिसू लागतात.
आता त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये पिवळ्या पदार्थांचा समावेश करायचा आहे. जसे की हरभऱ्याची डाळ असेल, बेसन असेल, त्यापासून बनवलेले जे काही भाजी असेल तर ती बनवायची आहे किंवा पिवळ्या रंगांच्या फळाचा आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे. असे की केळी असेल, संत्री असेल, म्हणजेच गुरुवारच्या दिवशी आपण जास्तीत जास्त पिवळ्या रंगाच्या पदार्थांचं आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे व त्यांचे सेवन करायचे आहे. या उपायाने देखील आपला गुरुग्रह मजबूत होतो आणि गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान तुम्ही करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार हे उपाय सिद्ध उपाय मानले गेले आहेत, कारण प्रत्येक दिवसांचं वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक दिवस हा प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला समर्पित आहे. त्यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा अडथळा येत नाही. आता त्यानंतरचा तिसरा उपाय असा की तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि थोडंसं बेसनचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचे पीठ जास्त घ्यायचे आहे आणि बेसन पीठ एक चमच्याभर घेतलं तरी देखील चालेल. त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करून त्याचे पीठ तुम्हाला मळून घ्यायचे आहे आणि त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्या डाळीचे मिश्रण, म्हणजेच आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने तुम्हाला हा गोळा बनवायचा आहे आणि हा गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. त्यामुळे आपल्याला गोमातेचे आशीर्वाद मिळतात. तुम्हाला तर माहीतच आहे की गोमातेच्या शरीरात 33 कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे गुरुवारी जर तुम्ही असे पीठ गाईला खाऊ घातले तर त्याचे खूप असे पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होईल. हळूहळू आपली प्रगती होत जाते आणि हे आपल्या लक्षातसुद्धा येत नाही की आपल्या आता चांगले बदल घडून लागले आहेत. तसेच ज्यांचा विवाह होण्यास अडथळा निर्माण होत आहे त्यांचा या उपायाने लवकरात लवकर विवाह होण्यास मदत होईल. विवाह योग लवकर जुळून येतील. चौथा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. तसेच घरातील ज्या ज्येष्ठ व्यक्ती आहेत किंवा तुम्ही ज्यांना गुरु मानता त्यांना तुम्हाला गुरुवारच्या दिवशी आवर्जून नमस्कार करायचा आहे. त्यांचे आशीर्वाद तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यामुळे तुमच्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही धुवू नयेत. गुरुवारच्या दिवशी केस धुतल्याने आपला गुरुग्रह हा कमकुवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. जर तुम्हाला खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे कच्चे दूध टाकून आपले केस धुवू शकता. त्यानंतरचा पाचवा उपाय असा आहे की गुरुवारच्या दिवशी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुम्हाला थोडेसे कच्चे दूध मिक्स करून तसेच त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून त्या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यामुळे सूर्यदेव देखील तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा देखील करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या आसपास केळीचे झाड असेल तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाची पूजा नक्की करायची आहे, कारण केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू यांचा वास असतो आणि जिथे भगवान श्री हरी विष्णू असतात तेथे माता लक्ष्मी असतेच. असेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला केळीच्या झाडाला थोडी हळद मिक्स करून पाणी अर्पण करायचं आहे. त्यामुळे सुद्धा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहतो. घरात सुख समृद्धी राहते आणि ज्या अडचणी असतात त्या अडचणी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. तसेच गुरुवारच्या दिवशी तुम्हाला थोडेसे हळद आणि चंदन मिक्स करून त्यांचा टिळा आपल्या कपाळावरती लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि गुरुग्रह हा मजबूत होतो. गुरुवारच्या दिवशी थोड्याशा पाण्यामध्ये हळद मिक्स करून ते पाणी तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती नष्ट होऊन घरातील वातावरण सकारात्मक होते. तसेच तुम्ही गुरुवारच्या दिवशी थोडेसे गोमूत्र आणि थोडीशी हळद याच्यासोबत थोडेसे चंदन घेऊन त्याचं लेपन घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करू शकता. हळद आपल्या घरामध्ये नकारात्मकतेला प्रवेश करू देत नाही. त्याचबरोबर हळद ही माता लक्ष्मीला देखील आकर्षित करते आणि माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये प्रवेश होतो आणि त्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, शांती नांदते. आता या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या उपायांपैकी तुम्हाला जे उपाय करणं शक्य आहे ते गुरुवारच्या दिवशी तुम्ही नक्की करा. तसेच सर्वच उपाय केले पाहिजेत असे काही नाही. जे उपाय तुम्हाला आवश्यक आहेत तो उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करू शकता. जे उपाय तुम्हाला शक्य आहेत ते उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी नक्की करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील उपायांपैकी कोणताही उपाय जरी केला तरी तुम्हाला पुण्यफळाची प्राप्ती होते. तसेच ते सर्व उपाय केल्यामुळे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते आणि आपल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. तरीही तुम्हाला सर्वच उपाय करणे शक्य नसेल तर सर्वात अगोदर जो उपाय सांगितलेला आहे पिवळे तांदूळ घेऊन ते पक्ष्यांना खाऊ घालणे, तर त्यामुळे मुख्य जीवांना तुम्हाला खाऊ घालण्याचे पुण्य पदरात पडेल. आणि तुमच्या घरातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, ज्या हळूहळू नक्कीच दूर होतील. घराची प्रगती होईल, घरात समृद्धी येईल, मुलांची प्रगती होईल, आपल्या पतीची प्रगती होईल. ही सेवा महिलांनी केली तर चांगलंच आहे, पण जर पुरुषांनीही केल्या तर सुद्धा हरकत नाही. जर तुम्हाला ही माहिती पूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, जर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती सांगितली ती आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच आजचा व्हिडिओ संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.